जिल्हा परिषद धोंडांबे गटातून एक सर्वसाधारण महिला सौ संगीताताई संदीप काका काळे या इच्छुक म्हणून निवडणूक लढवित आहेत. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली. त्यामध्ये जिल्हा परिषद गटातून असो किंवा पंचायत समिती गणातून असो, या निवडणुकीच्या संदर्भात सध्या जो तो जोर धरू लागला आहे. त्याच अनुषंगाने चांदवड तालुक्यातील धोंडांबे गटातून सौ संगीताताई संदीप काका काळे या आपल्या गटातून इच्छुक म्हणून उमेदवारी करत आहेत. त्यावेळी त्यांनी सांगितले की मी गावातील व गटातील राहिलेल्या कामाचा योग्य त्या पद्धतीने काम करेल व मला यावेळेस विजय करून द्या, मी तुमचा ऋणी राहील असे त्यांनी सांगितले. त्यांचे पती संदीप काका काळे हे दहा ते पंधरा वर्षांपासून भाजप सरकारमध्ये काम करीत आहेत व आमदार डॉक्टर राहुल आहेर दादांचा कट्टर समर्थक असून तरी मला या राजकारणाचा चांगला अनुभव आहे. त्यामुळे मी या गटामध्ये कुठल्याही कामाची कमी पडू देणार नाही अशी माहिती Dj Maharashtra Newsला दिली.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे सध्या सर्वत्र वारे वाहू लागले आहे आणि त्या अनुषंगाने जो तो उमेदवार, इच्छुक उमेदवार आपापल्या परीने निवडणूक लढण्याची साठी संपूर्ण गावागावामध्ये जाऊन त्यांची तयारीला सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने मी धोडांब्या गटामध्ये एक महिला संगीता संदीप काका काळे यांच्या घरी आलेलो आहोत आणि आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आणि त्या महिला धोडांब्या गटातून इच्छुक म्हणून उमेदवारी करताय, काय करताय, कशा करता करताय, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. ताई नमस्कार, तुम्ही धोडांब्या गटातून इच्छुक उमेदवारी करताय, काय सांगाल?
नमस्कार. सो संगीता संदीप काळे, मी धोडंबे गटातून मी इच्छुक म्हणून उभी राहत आहे. तर पंधरा वर्षापासून माझे मिस्टर ग्रुप ग्रामपंचायत धोडांबे या गावामध्ये भरपूर कामं करत आहे. तालुक्याचे असले तरी ते पण कामं पूर्ण करत आहे. आता ते तालुका अध्यक्ष आहे आणि या गटातून मला भरभरून मतांनी विजयी करा आणि सर्वांना माझा एक नमस्कार आहे. सर्वांनी मला मतदान द्यावे, मला विजयी करावे.
धोडांब्या गटामधील इच्छुक उमेदवार आणि त्याचप्रमाणे आपल्यासोबत त्यांचे पतिराज आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. ते त्यांच्या पत्नीला धोडांब्या गटामधून इच्छुक म्हणून उमेदवारी देत आहे. मात्र त्यांच्या पाठीमागची यांची काय संकल्पना आहे, ते कसे त्यांना साथ देणार आहे, त्यांची संपर्क साधणार आहे. दादा नमस्कार, काय सांगाल, तुम्ही तुमची पत्नींना उभे करताय?
नमस्कार. हो, मी गेली पंधरा वर्षापासून या सक्रिय राजकारणामध्ये डॉ डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली जो धोडंबा ग्रामपंचायत असेल, परिसर असेल, त्याच्यामध्ये जी कामं केली, जो विकास केला, कुठल्याही माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत त्या योजना पूर्णपणे या गावात, त्या परिसरात राबवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला तर माहीत आहे का डॉक्टर राहुलदादा आहेर यांची काम करण्याची पद्धत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली जेही काही कामं आहे ते आत्तापर्यंत जी कामं केली त्याच पावलं त्याच त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज इथून पुढेही पूर्ण संपूर्ण गटामध्ये आज मी माझ्याकडं पक्षाने तालुका अध्यक्ष ही पदाची जबाबदारी दिली आणि त्या माध्यमातून माझा पूर्ण या गटाशी, या तालुक्याशी संबंध आहे आणि मी प्रत्येक गावाची, मला त्या परिसराची, त्या तिथल्या ज्या काही समस्या आहेत त्याची जाणीव आहे आणि त्या पूर्ण समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मी प्रामाणिकपणे तो प्रयत्न करीन. माझी सर्वांना एकच विनंती आहे की सर्वजण या वेळेला जी संधी आली ती संधी आम्हाला द्याल एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी सांगितलं का मी गेल्या पंधरा व वर्षापासून राजकारणात आहे, राजकारणाचा चांगला तगडा अनुभव आहे आणि ह्या तगड्या अनुभवाचाच मधूनच मी माझी मिसेसला धोडाव्या गटामधून उभं केलेलं आहे. म्हणून मला यावेळेस या गटातून चांगल्या प्रकारे भरघोस मतांनी विजय करून द्या आणि तिथे राहिलेले जे कामं असतील, राहिलेले काही अडचणी असेल त्या मी नक्कीच पूर्ण करेल असं त्यांनी या ठिकाणी शब्द दिला आहे. Dj Maharashtra Newsसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.